नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात शंभर टक्के कमी होणार सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के कमी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा का कमी होणार आणि मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव हा किती कमी होणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के कमी होणार सोयाबीनचा बाजार भाव, तोही मार्च महिन्यात. मग मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा का कमी होणार? मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा किती कमी होणार? आणि अशा परिस्थितीमध्ये मग मार्च महिन्यात सोयाबीन विकायचं अथवा नाही, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे.
सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, हमी भावावर सोयाबीन खरेदी बंद झाल्यामुळे व भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता जवळपास संपल्यामुळे या ठिकाणी आहे त्या बाजारभावात आणखीन कमतरता येण्याची भीती आहे. याच्यामुळं मार्च महिन्यात अपेक्षा संपल्यामुळे कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री आता करणार आणि जशी जशी मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री ही वाढणार तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव हा घसरणार. मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री शंभर टक्के वाढणार आणि याच्यामुळे मार्च महिन्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के कमी होणार. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारात ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री मार्च महिन्यापासून वाढायला सुरू होणार. हाही एक महत्त्वाचा घटक आहे की ज्याच्यामुळे देशात सोयाबीनचा भाव हा मार्च महिन्यात शंभर टक्के या ठिकाणी कमी होणार. आणि भाव पातळी जर मार्च महिन्यात आपल्याला छत्तीसशे पासून एकोणचाळीसशे पर्यंत दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर आपल्या सर्वांना एकच सल्ला देऊ इच्छितो की बघा, भविष्य सोयाबीनचं अजिबात उज्ज्वल नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीत सोयाबीनची विक्री करून जर आपण पैसा एकत्रित केला तर आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.